नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा राळेगण सिद्धीच्या दुसऱ्या भागामध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आणि हा आहे डोंगरावरून घेतलेला राळेगण सिद्धीचा सुंदर असा सीन. आणि आता आपण जाणार आहे गावामध्ये. आत्ता पोचलेलो आहे चौकामध्ये आणि चौकातूनच हा अण्णांच्या निवासस्थानाकडे जाण्याचा मार्ग आहे. आणि इथेच बाजूलाच सुंदर असं मोठं महाविद्यालय आहे. लोकांच्या श्रमदानातून डेव्हलप केलेलं टॉप नंबर 1चं महाविद्यालय आहे अण्णांनी.
संत निळोबाराय माध्यमिक विद्यालय या ठिकाणी आदर्श बिगर शेती पतसंस्था मर्यादित देखील आहे.
अशा पद्धतीने
तर मित्रांनो, हे आहे राळेगण सिद्धीमधलं महाविद्यालय. नमस्कार सर. सर, आम्हाला एक व्हिडिओ बनवायचा होता छोटासा, एक दाखवायचं होतं महाविद्यालय राळेगण सिद्धीमधलं एक सुंदर असं. आम्ही साकूर मांडवाचा, हा गावाची भेट घेण्यासाठी आलो होतो बघण्यासाठी. नाही, तिकडं नाही गेलो, आधी गाव बघू मग तिकडं जाऊ म्हटलं. हो, एंट्री करतो ना. बऱ्याच दिवसांची इच्छा होती इकडं जरा येऊन पूर्णपणे गाव दाखवू म्हटलं. पद्धतीने या ठिकाणी आपण एंट्री केलेली आहे. हा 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 शाळा आणि कॉलेज, इकडं हॉस्टेल आहे. हा, ओके ओके ओके. अशा पद्धतीने हे महाविद्यालय सुरू झालेलं आहे. एकदम सुंदर महाविद्यालय आणि महाविद्यालयाच्या प्रांगणामध्ये खूप सुंदर अशा पद्धतीचे झाडे या ठिकाणी लावलेली आहेत. बघा, एकदम ग्रामीण भागामध्ये राळेगणसिद्धी हे गाव आणि महाविद्यालय आहे आणि एक सुंदर अशा पद्धतीचं या महाविद्यालयामध्ये ग्राउंड देखील आहे मुलांसाठी खेळण्यासाठी. बघा, हे पूर्णपणे महत्त्वाचं असतं. नुसते कॉलेज बांधून किंवा महाविद्यालय बांधून उपयोग नाही, ग्राउंड देखील एकदम स्वच्छ सुंदर असं सिस्टमॅटिक ग्राउंड देखील पाहिजे. हे इकडे ग्राउंडच्या वरती सुंदर असं मोठं भव्य स्टेज देखील या ठिकाणी आहे. अशा पद्धती
व्हॉलीबॉल ग्राउंड देखील या ठिकाणी सेपरेट ग्राउंड या ठिकाणी तयार केलेलं आहे स्पोर्टच्या मुलांसाठी. एकदम सुंदर असं आणि सिस्टमॅटिक. आणि पूर्ण ग्राउंडवरती लाल माती ह्या ठिकाणी टाकलेली आहे. खूप मोठं ग्राउंड ह्या ठिकाणी तयार केलेलं आहे. आणि इकडे रनिंगसाठी ग्राउंड आहे. तर अशा पद्धतीने बघा, महाविद्यालयाने किती मोठी सोय ही विद्यार्थ्यांसाठी, स्पोर्टच्या मुलांसाठी करून ठेवलेली आहे. एकदम ह्याच गोष्टी आणि ह्याच काही सेवा सुविधा हे महाविद्यालयाचं नाव देखील मोठं करतात. अशा सुविधांमुळे मुलं ही इंटरनॅशनल लेवलला लवकरच पोहोचतात. स्पोर्टमधून व कोणत्याही कला क्रीडांमधून मुलांना अगदी इंटरनॅशनल लेवलवरती जाण्यासाठी वाव भेटतो. बघा, पुढे आता महाविद्यालयाकडे आम्ही सुरुवात केलेली आहे जाण्यासाठी. तर आम्ही अशा पद्धतीने महाविद्यालयाच्या प्रांगणात पोहोचलेलो आहे. इथे हे बघा, संत निळोबाराय माध्यमिक उच्च माध्यमिक विद्यालय, राळेगणसिद्धी, तालुका पारनेर, जिल्हा अहमदनगर. आणि इकडे विद्यालयाचे युवलेसे रोपटे अशा पद्धतीने या ठिकाणी असे पोस्टर बनवून त्यांनी या ठिकाणी लावलेले आहेत. साधारणतः हे कॉलेज बांधण्याच्या वेळेचे हे पोस्टर त्यांनी या ठिकाणी पोस्ट केलेले आहेत अशा पद्धतीचे. बघा, पूर्ण गाव येऊन ह्या ठिकाणी या कॉलेजचं श्रमदान केलेलं आहे कॉलेजसाठी. अशा पद्धतीने बघा, ह्या फ्लेक्सवरून आपल्याला दिसून येईल, गावची पूर्ण माणसं देखील या ठिकाणी दिसतात आपल्याला या फ्लेक्सवरती कॉलेज बांधण्यासाठी. म्हणजे याचा अर्थ हे कॉलेज पूर्ण श्रमदानातूनच लोकांच्या डेव्हलप केलेलं आहे अण्णांनी. इकडे बघा, पूर्ण झाडच झाडं, झाडांमुळे एकदम सुंदर ह्या महाविद्यालयाची गुणवत्ता देखील वाढलेली आहे निसर्गामुळे. निसर्ग हा
निसर्ग हा पूर्णपणे कोणत्याही गोष्टीची 100% गुणवत्ता वाढवून देतोय. या अशा पद्धतीने महाविद्यालयाची बिल्डिंग पूर्ण एकदम मजबूत, दर्जेदार आणि एकदम सुंदर अशा पद्धतीची ही बिल्डिंग ह्या ठिकाणी बांधलेली आहे. या ठिकाणी विद्यार्थ्यांसाठी पाणी पिण्यासाठी बघा किती सिस्टमॅटिक सोय देखील केलेली आहे. या ठिकाणी बघा महाविद्यालयासाठी लाईट्स देखील त्यांनी सोलर एनर्जी या ठिकाणी उपलब्ध केलेली आहे. अशा पद्धतीने महाविद्यालयाला पूर्णपणे लाईटची सोय ह्या सोलर एनर्जीमधून त्यांनी दिलेली आहे. बघा खूप सुंदर. आणि ह्या ठिकाणी इकडे हॉस्टेलकडे जाण्यासाठीचा मार्ग आहे हा. आणि पूर्णपणे हे महाविद्यालय पूर्ण CCTV under पूर्ण हे महाविद्यालय आहे. त्यामुळे खूप सिक्युरिटी ह्या महाविद्यालयात आहे. इकडे बघा भव्य मोठं असं स्वच्छतागृह एकदम सुंदर अशा पद्धतीने ह्या ठिकाणी त्यांनी बांधलेलं आहे. एकदम मोठं आणि एकदम सिस्टमॅटिक. आपल्या गावात जर असं मोठं कॉलेज जर असतं तर खूप मुलांना देखील काय सुंदर आहे, किती मस्त आहे हा. हे असं म्हणजे कॉलेजच्या अंगणामध्ये, महाविद्यालयाच्या अंगणामध्ये ही झाडं, वातावरणामुळे विद्यार्थ्यांचा अभ्यासाची ही गुणवत्ता ही वाढते या अशा वातावरणामुळे. आणि विद्यार्थ्यांचं एक मन बी देखील रमतं अभ्यासासाठी. या अशा पद्धतीने महाविद्यालयाचं ह्या ठिकाणी उद्घाटन केलेलं आहे. आंतरशालेय क्रीडा स्पर्धा उद्घाटन. या अशा पद्धतीने त्यांनी फ्लेक्स या ठिकाणी पोस्ट केलेले आहेत.
शैक्षणिक सहल, अधिकारी वर्ग मार्गदर्शन या ठिकाणी एकदम सुंदर सुंदर आणि सिस्टमॅटिक, प्रत्येक गोष्ट जिथल्या तिथे अशा पद्धतीने या ठिकाणी त्यांनी एकदम सेट केलेली आहे. काय सुंदर आणि किती सुंदर असे झाडं या ठिकाणी सिस्टमॅटिक पद्धतीने. यामुळे मित्रांनो, ही अशी गोष्ट हायफाय मोठ्या मोठ्या सिटींमध्ये देखील आपल्याला बघायला भेटत नाही आणि हे या आदर्श गावामध्ये राळेगणसिद्धीमध्ये हे आपल्याला बघायला भेटते. या अशा पद्धतीने या ठिकाणी ग्राउंडवरती क्रीडा स्पर्धा चालू असताना हा पोस्टर त्यांनी या ठिकाणी सेट केलेला आहे. इकडं काय काय माहिती या बाजूला या ठिकाणी विद्यार्थ्यांसाठी अन्नदान देखील होत असते. पुढे समोर शेती बीती आहे इकडे. त्या पद्धतीने ह्या कंपाऊंडच्या भिंतींवरती एकदम सुंदर असे सुविचार देखील ह्या ठिकाणी पेंट केलेले आहेत. खूप सुंदर पूर्ण कंपाऊंडवरती हे सुविचार त्यांनी टाकून ठेवलेले आहेत. त्यांनी विद्यार्थ्यांचे विचार नक्कीच बदलतात आणि त्यांच्या ज्ञानामध्ये देखील भर पडते. तर अशा पद्धतीने हे महाविद्यालय, सुंदर महाविद्यालय आम्ही दाखवण्याचा प्रयत्न करत आहोत. आज शनिवार असल्यामुळे मुलांचं आवराआवर चालू आहे. काही कपडे धुण्याचे काम करतात तर काही आंघोळ करण्याचं काम चालू आहे त्यांचं. अशा पद्धतीने हे हॉस्टेल आहे. इकडे त्यांचं हॉस्टेलचं किचन आहे. स्वच्छता एकदम अप्रतिम आहे.
तर अशा पद्धतीने हे हॉस्टेल हा सीन आपल्याला ह्या इथून डोंगरावरून कॅप्चर करता आला आहे. एकदम सुंदर सीन आहे हा. तर मित्रांनो, आता चाललेलो आहे अण्णांच्या निवासस्थानाकडे. तर पूर्णपणे तोही व्हिडिओ तुम्हाला मी पूर्णपणे दाखवणार आहे निवासस्थानाकडचा. बघितलं सर पूर्ण? <laughs> बघितलं.
हा, बघितलं ना.
हां, एकदम मस्त आहे, एकदम भारी, एकदम सुंदर
हा हा, आहे. बरोबर.
अशा पद्धतीने. तर या विद्यालयाचं कसं आहे, ॲडमिशनची प्रोसेस कशी असते?
ॲडमिशन आता मे जूनमध्ये असतं.
जूनमध्ये?
हां, निकाल लागला.
ओके, जूनमध्ये असतं ना?
हां.
तर मग हे गुणवत्तानुसारच होत असं ॲडमिशन इथं?
नाही, गुणवत्तानुसार नाही आहे.
हां
त्यांची मुलांची मुलाखत घेऊन मार्क वगैरे ते पाहून हे करून तसं येतं सरसकट.
हां हां, सरसकट. Okay okay. किती पट आहे या?
पट आता जास्तीत जास्त हॉस्टेलला 400 मुलं होती.
400 मुलं. आणि इकडं?
ही गाव परिसरातली बाहेरची वगैरे जे येतात ना सगळे हजारी.
हां हां, 1000 एक म्हणजे 1500 मुलांचं एकूण आहे.
हां.
ओके. आणि इथं म्हणजे फी वगैरे घेतली जाते का?
हो, घेतली.
फी वगैरे घेतली जाते ना? पण फी काय एवढी नसेल?
का अनुदान नाही आहे.
अनुदान नाही आहे, बिगर अनुदानाचंच विद्यालय चालू आहे गावाच्या याच्यावरतीच.
हम्म. हा, विचार
नाही, चांगलं आहे ना. अण्णांनी हे काम खूप चांगलं करून ठेवलं आहे.
<laughs> केलंय आता.
अण्णांचं म्हणजे अण्णांच्या प्रत्येक कार्याला सलाम आहे सर.
हा, आहे ना.
म्हणजे कुठंच काही हे नाही, कमी नाही.
नाही नाही, कुठं.
त्यांनी खूप सुंदर असं महाविद्यालय, आरोग्याच्या सेवा सुविधा देखील उपलब्ध करून ठेवल्यात.
आता तुम्ही तिकडे गेलं ना, मोठं आरोग्य
हां हां, आरोग्य केंद्र हां आहे ना.
हेच केंद्र बांधलं ना. तुम्ही गेले अजून नाही ना?
नाही, जायचं आहे तिकडं, आता तिकडं जाणार आहे. तर अशा पद्धतीने सरांनी आपल्याला थोडी माहिती देण्याचा प्रयत्न केला आहे. एकदम सुंदर अशा पद्धतीने त्यांनी माहिती दिली. आणि आता पुढेच अण्णांच्या निवासस्थानाकडे आम्ही जात आहे. तर ते पेढे घेतले ते आम्ही.
हां हां, तुम्ही घ्या मला.
नाही नाही, आहे आपल्याकडं हे. चला म्हणलं तुम्हाला थोडा प्रसाद नाही का. आता तुम्ही एवढं आम्हाला नाही तर कोणी जाऊन देत नाही.
नाही, काय नाही, काय नाही, नाही जाऊन द्यायचं काय.
दे आणखीन एक दे सरांना.
अहो काय, अहो ते काय ये म्हणजे काय बघण्यासारखे हौसेने माणसं येतात आणि नाही बघून.
घ्या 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 सर घ्या. हां हां, एवढं लांबून आम्ही आलो म्हणल्यावर नाही का हे असं.
<laughs> हां, बरोबर आहे.
तर मित्रांनो, भेटूया आपण दुसऱ्या भागामध्ये लवकरच.